पुणे दौंड रेल्वे मार्गावर इलेक्ट्रिक इंजिन असलेली पहिली पॅसेंजर रेल्वे पुणे स्टेशन येथून दौंडकडे रवाना झाली आहे. मान्यवरांच्या उपस्थित रेल्वेस हिरवा झेंडा दाखवण्यात आला. पुणे दौंड महामार्गावरील विद्युतीकरणासाठी आणि लोकल सुरू होण्याबाबत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सातत्याने केंद्रात आणि रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला आणि पुणे दौंड इलेक्ट्रिक इंजिन असलेली पहिली पॅसेंजर दौंड स्थानकाकडे रवाना झाली आहे. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी समाधान व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर सर्व रेल्वे अधिकारी आणि माध्यम प्रतिनिधींच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभारही मानलेत. यावेळी खासदार अनिल शिरोळे, माजी आमदार रमेश आप्पा थोरात, वैशाली नागवडे, गुरुमुख नारंग, प्रवीण शिंदे यांच्यासह विभागीय रेल्वे व्यवस्थापक BK Dada Bhoy, अतिरिक्त रेल्वे व्यवस्थापक मिलिंद दिवसकर, DOM Gaurav Jha, DCM Krishnant Patil आदींसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो सुखद प्रसंग आहे, तो दौंडकरांना आम्ही इतका आनंदाने अनुभवतोय की गेले कित्येक जवळजवळ 2 दशकं आम्ही वाट बघतोय की इलेक्ट्रिफिकेशन कधी होणार. एकदाचं ते झालंय, पण प्रामुख्याने आता बरेच अडथळे आहेत, ते कसे पार होतात ते बघायचं, त्याच्याकडे बघायचं आहे आता. आणि 3 अडथळे असे आहेत की दौंडला आता तिसरा ट्रॅक आम्ही मागणी करत आहोत, जो आता लोणावळा ते दौंड, लोणावळा ते पुणे असा ट्रॅक मंजूर झालेला आहे. तिसरा ट्रॅक तोच पुढे पुणे ते दौंड इथपर्यंत तो वाढवावा अशी आमची एक पहिली प्रामुख्यानं मागणी आहे. दुसरं आहे दौंडला पुण्याचं उपनगर म्हणून जाहीर करावं, कारण तेवढी संख्या झालेली आहे. दररोज अपडाऊनला जवळजवळ 20 ते 22 हजार लोक दौंडहून पुण्याला येतात आणि आता पुण्यात जागा नसल्यामुळं दौंड हे उपनगर नक्की होऊ शकतं पुण्याचं, तर ते करावं. तिसरं आहे दौंडला पुणे विभागात समाविष्ट करून घ्यावं. या प्रामुख्याने 3 मागण्या आहेत आणि याचा हा अत्यंत आनंदाचा आणि सुखाचा दिवस आहे दौंड पुणे प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांच्या दृष्टीने. त्याबद्दल मी रेल्वे मंत्रालयाचं, सुरेश प्रभूंचं, सुप्रियाताई सुळेंचं व तमाम रेल्वे कर्मचारी अधिकाऱ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
Prajwala Nindane, SBN Maharashtra, Pune.